धुळे लोकसभा मतदारसंघासाठी आज मतदानाची प्रक्रिया पार पडते आहे. डॉक्टर सुभाष भामरे यांनी आताच आपला मतदानाचा हक्क आपल्या कुटुंबासमवेत बजावलाय. बाबा, काय सांगाल, आज मतदान पार पडत आहे?
आज मतदानाचा दिवस आहे, हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि मतदान करणं राष्ट्रीय कर्तव्य आहे. म्हणून मतदार बंधू भगिनींना नम्र निवेदन आहे, जास्तीत जास्त संख्येने मतदान करा, राष्ट्रहितासाठी मतदान करा.
बस सकाळपासून मतदानाची रांगा पाहायला मिळते. गेल्या अनेक दिवसांपासून प्रचार सुरू होता, आपण कसा प्रतिसाद मिळाला आणि आजच्या परिस्थितीबद्दल काय सांगाल?
पूर्ण 1.5 महिने अतिशय उत्तम प्रतिसाद मिळाला आणि भारतीय जनता पक्षाचा आणि युतीचा अधिकृत उमेदवार म्हणून लोकांनी मोठ्या प्रमाणात स्वागत केलं आणि लोकांनी ठरवले मोदी साहेबांना पुन्हा प्रधानमंत्री करायचे.
तर 4 जूनला निकाल जाहीर होणार आहे, काय विश्वास वाटतो, आपण काय सांगाल?
अब के बार 400 पार.
नक्कीच आपण बघितलं की सुभाष भामरे यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि आपल्या कुटुंबासमोर त्यांनी मतदान केलेलं आहे. धनंजय दीक्षित, ABP Majha, Dhule.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.